त्यांची आकारपट्टी करण्यात आली आहे आपल्या पक्षातून त्यांना विरोध होतोय एकूणच पक्षाची काय भूमिका असणार अशा पद्धतीच्या सगळ्या भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघड आता तिथे स्थानिक आमदार सीमाता हिर्यान त्यांची त्या विधानसभेमध्ये आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळे काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे आम्ही लक्ष टाकू शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनसर्त असेल आता गिरीश भाऊनी थर या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही ठरलं नाही काही आताच निर्णय घ्यायचा आहे उद्याच निर्णय घ्यायचा आहे काही आमच्याकडे चर्चा होईल पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसाप लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे नक्की आहे पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल शेवटी पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचं आहे त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू एखाद्या